प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृतिप्रित्यर्थ मुळज येथे डिसेंबर 2018 मध्ये प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाची स्थापना करण्यात आली आहे. या वाचनालयाला 7 वर्ष पूर्ण झाली असून आज रोजी या वाचनालयाच्या उमरगा लोहारा तालुक्यातील ग्रामीण भागात इतर 13 शाखा कार्यान्वित आहेत. तसेच वाचनालयाच्या वतीने एक वाचन टपरी आणि दोन वाचन कट्टे चालवण्यात येतात. वाचनालयाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यासह उमरगा लोहारा तालुक्यातील सामाजिक, उद्योग, शिक्षण, शेती, साहित्य, पत्रकारिता, कला, क्रीडा, सहकार आणि वाचन चळवळ या क्षेत्रात विशेष काम करून बहुमूल्य योगदान देणाऱ्या व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन दरवर्षी गौरव करण्यात येतो. वाचनालयाच्या सातव्या वर्षपूर्तीनिमित्त यंदाही हा पुरस्कार वितरण सोहळा गुरुवार दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी उमरगा शहरातील शांताई मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व नागरिकांनी या सोहळ्यास मित्रपरिवार आणि कुटुंबियांसह उपस्थित राहावे, अशी विनंती गौरव पुरस्कार सोहळ्याचे संकल्पक ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांच्याकडून आणि गौरव पुरस्कार सोहळा समितीकडून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून पुणे येथील प्रसिद्ध लेखक, अर्थतज्ञ, डाव्या पुरोगामी चळवळीतील ज्येष्ठ नेते माननीय कॉम्रेड अजित अभ्यंकर हे उपस्थित राहणार आहेत. तर या सोहळ्याचे दीपप्रज्वलन उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय प्रवीण स्वामी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावर्षी या पुरस्काराचे मानकरी माननीय डॉक्टर दामोदर पतंगे काका जीवन गौरव आणि माननीय वसंतराव नागदे सहकार रत्न, माननीय डॉक्टर दीपक पोफळे समाजरत्न, माननीय अनिल जगताप कृषीरत्न, माननीय बालाजी बिराजदार पत्रकार रत्न, माननीय रामजी साळुंखे शिक्षक रत्न, माननीय भाग्यश्री औरादे ग्रंथसेवा, माननीय सतीश पवार उद्योगरत्न, माननीय विशाल काणेकर कलारत्न, माननीय महादेव शिंदे उत्कृष्ट वाचक, माननीय गौरी कांबळे संगीत रत्न हे आहेत. या कार्यक्रमासाठी सर्व पक्षीय नेते आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर प्रतिनिधी स्वरूपात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील, अशी माहिती पुरस्कार समितीकडून देण्यात आली. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.